नमस्कार, आज आपण जीकेचे आणि मराठी व्याकरणावर आधारित काही महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत. प्रश्न 1 आहे, महाराष्ट्र पोलीस विभागाकडून कोणते मासिक प्रकाशित केले जाते? तर याचं योग्य उत्तर आहे दक्षता. महाराष्ट्र पोलीस विभागाकडून दक्षता हे मासिक प्रकाशित केले जाते. प्रश्न क्रमांक 2 आहे, आर्य समाजाची स्थापना कोणी केली? तर याचं योग्य उत्तर आहे स्वामी दयानंद सरस्वती. स्वामी दयानंद सरस्वती यांनी आर्य समाजाची स्थापना केली. आर्य समाजाची स्थापना स्वामी दयानंद सरस्वती. पुढचा प्रश्न आहे आपला, महाबलीपुरमची स्थापना कोणी केली? तर याचं योग्य उत्तर आहे पंड्या. महाबलीपुरमची स्थापना पंड्या यांनी केली. 4 नंबरचा प्रश्न आहे, राज्यपालांना आपल्या पदग्रहणासमयी कोणाकडून शपथ घ्यावी लागते? तर याचं योग्य उत्तर आहे मुख्य न्यायाधीश उच्च न्यायालय. राज्यपालांना आपल्या पदग्रहणासमयी मुख्य न्यायाधीश व उच्च न्यायालयाकडून शपथ घ्यावी लागते. पुढचा प्रश्न आहे, अंमलबजावणी संचालनालय कोणत्या मंत्रालयाच्या अधीन काम करते? तर याचं योग्य उत्तर आहे वित्त मंत्रालय. अंमलबजावणी संचालनालय वित्त मंत्रालयाच्या अधीन काम करते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 14 ऑक्टोबर 1956 रोजी कोणत्या ठिकाणी बौद्ध धर्म स्वीकारला? तर याचं योग्य उत्तर आहे नागपूर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 14 ऑक्टोबर 1956 रोजी नागपूर या ठिकाणी बौद्ध धर्म स्वीकारला. पुढील प्रश्न आहे, ABSचा पूर्ण अर्थ काय? तर याचं योग्य उत्तर आहे अँटी ब्रेक सिस्टीम. ABSचा पूर्ण अर्थ A for anti, B for brake आणि S for system, anti brake system. ABS anti brake system. पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्रात कुंभमेळा कोणत्या ठिकाणी भरतो? तर याचे योग्य उत्तर आहे नाशिक. महाराष्ट्रामध्ये कुंभमेळा नाशिक या ठिकाणी भरतो. कोणत्या मराठी लेखकास ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेला नाही? तर याचं योग्य उत्तर आहे पु ल देशपांडे. वि स खांडेकरांना मिळालेला आहे ज्ञानपीठ पुरस्कार. भालचंद्र नेमाडे यांनाही मिळालेला आहे ज्ञानपीठ पुरस्कार. वि वा शिरवाडकरांना पण मिळालेला आहे ज्ञानपीठ पुरस्कार. पण पु ल देशपांडेंना ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेला नाही आहे. म्हणून आपलं योग्य उत्तर राहील पु ल देशपांडे.
भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहे? तर याचं योग्य उत्तर आहे राजीव कुमार. भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार. भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहे? राजीव कुमार. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष कोण आहे? तर याचं योग्य उत्तर आहे राहुल नार्वेकर. महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर हे आहेत. पुढील प्रश्न, SRPFचा रेझिंग डे कोणत्या तारखेस असतो? तर याचं योग्य उत्तर आहे 6 मार्च. SRPFचा रेझिंग डे 6 मार्च या दिवशी असतो. SRPFचा रेझिंग डे 6 मार्च. महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात सर्वात कमी लोकसंख्या आहे? तर याचं योग्य उत्तर आहे सिंधुदुर्ग. महाराष्ट्रातील सिंधुदुर्ग या जिल्ह्यात सर्वात कमी लोकसंख्या आहे. क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतातील सर्वात लहान राज्य कोणते? तर याचं योग्य उत्तर आहे गोवा. क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतातील सर्वात लहान राज्य गोवा. क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतातील सर्वात लहान राज्य कोणतं आहे? गोवा आहे. कोणतं आहे? गोवा. सिरोंचा जवळ कोणत्या दोन नद्यांचा संगम होतो? तर याचं योग्य उत्तर आहे गोदावरी व प्राणहिता. सिरोंचा जवळ गोदावरी व प्राणहिता या दोन नद्यांचा संगम होतो. पुढील प्रश्न आहे, पुनर्रोपण पद्धती पुढीलपैकी कोणत्या पिकाच्या लागवडीकरता वापरली जाते? तर याचं योग्य उत्तर आहे भात. पुनर्रोपण पद्धती भात पिकाच्या लागवडीकरता वापरली जाते. आपला पुढचा प्रश्न आहे, राष्ट्रपतींच्या निवडणुकीत कोण मतदान करू शकत नाही? राष्ट्रपतींच्या निवडणुकीमध्ये खालीलपैकी कोण मतदान करू शकत नाही? तर याचं योग्य उत्तर आहे विधानसभा निर्वाचित सदस्य. राष्ट्रपतींच्या निवडणुकीत विधानसभा निर्वाचित सदस्य मतदान करू शकत नाही. पुढचा प्रश्न आहे, माणसाच्या शरीराचे सर्वसामान्य तापमान किती? तर याचं योग्य उत्तर आहे 37 अंश सेल्सिअस. माणसाच्या शरीराचे सर्वसामान्य तापमान 37 अंश सेल्सिअस इतके असते. पुढचा प्रश्न, कुष्ठरोग शरीराच्या कोणत्या भागावर परिणाम करतो? तर याचं योग्य उत्तर आहे त्वचा. कुष्ठरोग शरीराच्या त्वचा या भागावर परिणाम करतो. पुढचा प्रश्न आहे, UAPA कायद्याचे पूर्ण रूप ओळखा. तर याचं योग्य उत्तर आहे Unlawful Activities Prevention Act. UAPA कायद्याचे पूर्ण रूप Unlawful Activities Prevention Act. पुढचा प्रश्न आहे, इंटरनेटपासून जगात कोणत्या देशात सर्वाधिक लोक वंचित आहे? तर याचं योग्य उत्तर आहे चाड. इंटरनेटपासून जगात चाड या देशात सर्वाधिक लोक वंचित आहेत. पुढील प्रश्न आहे, समलिंगी जोडप्याला मूल दत्तक घेण्याचा अधिकार भारताच्या सर्वोच्च न्यायालयाने 3 विरुद्ध किती मतांनी फेटाळला आहे? तर याचं योग्य उत्तर आहे 2. समलिंगी जोडप्याला मूल दत्तक घेण्याचा अधिकार भारताच्या सर्वोच्च न्यायालयाने 3 विरुद्ध 2 मतांनी फेटाळला आहे. पुढचा प्रश्न आहे, व्यंजनांना अक्षरत्व येण्यासाठी काय करावे? तर याचं योग्य उत्तर आहे व्यंजन व स्वर यांचे एकत्रीकरण करावे. व्यंजनांना अक्षरत्व येण्यासाठी व्यंजन व स्वर यांचे एकत्रीकरण करावे. आहे, कल्पवृक्ष या शब्दात एकूण किती व्यंजने आहेत? तर कल्पवृक्ष या शब्दामध्ये 6 व्यंजने. किती व्यंजने? 6. कल्पवृक्ष या शब्दात 6 व्यंजने आहेत. पुढचा प्रश्न, संधी आहे, गण अधिक ईश अधिक उत्सव बरोबर गणेशोत्सव. गणेशोत्सव या शब्दाची संधी कशी आहे? गण अधिक ईश अधिक उत्सव बरोबर गणेशोत्सव. गण अधिक ईश अधिक उत्सव बरोबर गणेशोत्सव. पुढील प्रश्न, भोजनभाऊ या सामासिक शब्दाचा विग्रह कोणता? तर भोजनभाऊ या सामासिक शब्दाचा विग्रह आहे भोजनापुरता भाऊ. भोजनभाऊ या सामासिक शब्दाचा विग्रह आहे भोजनापुरता भाऊ. पुढील प्रश्न, गणेशाचे अक्षर सुंदर आहे या वाक्यातील विशेषण कोणते? तर या वाक्यातील विशेषण कोणते? सुंदर म्हणजे विशेष आहे ना, विशेष काहीतरी आहे. गणेशाचे अक्षर सुंदर आहे या वाक्यामध्ये विशेष काय आहे? विशेष आहे सुंदर. गणेशाचे अक्षर सुंदर आहे या वाक्यातील विशेषण सुंदर हे या वाक्यातील विशेषण आहे. पुढील प्रश्न, पुरणपोळी या शब्दाचे लिंग कोणते? तर याचं योग्य उत्तर आहे स्त्रीलिंग. पुरणपोळी या शब्दाचे लिंग आहे स्त्रीलिंग. हार या शब्दाचे अनेक वचन ओळखा. हार या शब्दाचे अनेक वचन हारच आहे. हार या शब्दाचे अनेक वचन हारच. पुढील चार विधानांपैकी वर्तमानकाळी विधान कोणते ते ओळखा. तर पुढे चार विधान दिलेले, त्याच्यातलं वर्तमानकाळी विधान आहे संदीप क्रिकेट खेळतो. संदीप क्रिकेट खेळतो हे आहे वर्तमानकाळी विधान. संदीप क्रिकेट खेळतो हे वर्तमानकाळी विधान आहे.
पुढील प्रश्न, मी पेरू खातो याचा काळ कोणता आहे? तर मी पेरू खातो याचा साधा वर्तमान काळ आहे. मी पेरू खातो साधा वर्तमान काळ. पुढील प्रश्न, मुलाने बैलास मारले या वाक्यातील प्रयोग ओळखा. तर या वाक्यातील प्रयोग आहे भावे प्रयोग. मुलाने बैलास मारले या वाक्यातील प्रयोग आहे भावे प्रयोग. मुलाने बैलास मारले भावे प्रयोग. पुढील प्रश्न, सुरेशने सुरेल गाणे म्हटले. आपल्याला याचा कर्मविस्तार सांगायचा आहे. तर याचा कर्मविस्तार आहे सुरेल. म्हणजे त्यांनी काय कर्म केलं, म्हणजे कशा प्रकारे केलं. तर सुरेशने सुरेल गाणे म्हटले. सुरेल हे त्याचं कर्मविस्तार आहे. सुरेशने सुरेल गाणे म्हटले, कर्मविस्तार काय आहे? सुरेल. पुढील प्रश्न आहे, वाक्याचा प्रकार ओळखा. जेव्हा अण्णा निवृत्त झाले त्यांनी उर्दूचा अभ्यास पूर्ण केला. हे कोणत्या प्रकारचं वाक्य आहे? मिश्र वाक्य आहे हे. जेव्हा अण्णा निवृत्त झाले त्यांनी उर्दूचा अभ्यास पूर्ण केला. म्हणजे जेव्हा अण्णा निवृत्त झाले तेव्हा त्यांनी उर्दूचा अभ्यास पूर्ण केला. हे मिश्र वाक्य आहे. घनश्याम या शब्दाचा समास ओळखायचा आहे. तर घनश्याम या शब्दाचा समास आहे कर्मधारय. घनश्याम या शब्दाचा समास आहे कर्मधारय. घनश्याम या शब्दाचा समास कर्मधारय. पुढील प्रश्न आहे, सावळाच रंग तुझा पावसाळी नभापरी यातील अलंकार ओळखा. तर यातील अलंकार आहे उपमा अलंकार. उपमा दिली ना, सावळाच रंग तुझा पावसाळी नभापरी, यातील अलंकार आहे उपमा अलंकार. उपमा दिली आहे, कोणाला तरी उपमा दिली ना, सावळाच रंग तुझा पावसाळी नभापरी, अलंकार आहे उपमा अलंकार. पुढील प्रश्न, योग्य विरामचिन्ह दिलेले वाक्य ओळखायचं आहे. तर 4 नंबरचं जे वाक्य आहे ना ते योग्य आहे. सोड मला, तो जोराने ओरडला. पुढीलपैकी कोणता सामासिक शब्द नाही? आपल्याला सामासिक शब्द नाही विचारलंय, पण हे सगळे सामासिक शब्द आहे. त्रिभुवन, पंकज आणि अनंत हे तीनही शब्द सामासिक शब्द आहे. त्रिभुवन, पंकज, अनंत हे तीनही सामासिक शब्द आहेत. पुढील प्रश्न, विरुद्धार्थी शब्द निवडायचा आहे. दिन, रजनी. दिनचा विरुद्धार्थी रजनी. दिन म्हणजे दिवस, रजनी म्हणजे रात्र. दिन, रजनी.
पुढील प्रश्न, गाजरपारखी असणे म्हणजे काय? तर गाजरपारखी असणे म्हणजे कसलीच पारख नसणे. गाजरपारखी असणे म्हणजे कसलीच पारख नसणे. पुढील प्रश्न, सुतोवाचन करणे. याचं योग्य उत्तर आहे सुरुवात करणे. सुतोवाचन करणे म्हणजे सुरुवात करणे. एखाद्या चांगल्या कार्याला सुरुवात करणे, एखाद्या चांगल्या कार्याचे सुतोवाचन करणे म्हणजे सुरुवात करणे. मतिगुंग होणे. मतिगुंग होणे म्हणजे आश्चर्य वाटणे. मतिगुंग होणे, आश्चर्य वाटणे. पुढील प्रश्न, ऐन जमाबंदी, ऐन हंगाम, ऐन आमदानी हे शब्द कोणत्या भाषेतून मराठी भाषेत आले आहे? तर हे शब्द अरबी भाषेतून मराठी भाषेत आलेले आहे. ऐन जमाबंदी, ऐन हंगाम, ऐन आमदानी हे शब्द अरबी भाषेतून मराठी भाषेत आलेले आहेत.